मंद्रुप ते तेरा मैल दरम्यान आलिशान गाडीचा पाठलाग करून सहा जनावरांची गोरक्षकांनी केली सुटका, दोघांवर मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. सांगोला येथून सोलापूरकडे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या मंद्रुप ते तेरा मैल दरम्यान आलिशान गाडीचा पाठलाग करून सहा जनावरांची सुटका करण्यात आली आहे. जनावरांची बेकायदा तस्करी होत असून दिनांक सात जानेवारी रोजी ते कत्तलीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून पोलिसांच्या मदतीने मंद्रुप येथे सापळा रचण्यात आला होता. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास एक आलिशान गाडी, त्याचा क्रमांक एम एच तेवीस एच शून्य सात शून्य सात या गाडीचा संशय आल्याने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने वाहन वेगाने पळवण्यास सुरुवात केली. गाडी वेगात जात असल्याचे लक्षात आल्यानंतर त्याचा पाठलाग सुरू केला. गाडी तेरा मैल पुलाच्या खालच्या बाजूने उलट्या दिशेने वेगात जात होता. मात्र समोरून येणाऱ्या वाहनांमुळे अडथळा झाल्याने चालकाने वाहन चालू स्थितीत सोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र कार्यकर्त्यांनी त्याला पकडले. गाडी बाजूला घेऊन पाहणी केली असता आतमध्ये सहा जनावरे निर्दयीपणे कोंबण्यात आलेले दिसून आले. या संदर्भात वाहन चालकाकडे चौकशी केली असता ही जनावरे सांगोला येथील असून ती कत्तल करण्यासाठी घेऊन जात असल्याचे सांगितले. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात बंदेनवाज मुस्ताक अत्तार व खाजाबाई कुरेशी यांच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईत दोन लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती मंद्रुप पोलिसांकडून बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.